नमस्कार बंधू आणि भगिनींनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जो कैरी किंवा कच्चा आंबा असतो त्याचे आपल्या शरीराला खाल्ल्याने पिल्याने काय फायदे होतात ते आपण या व्हिडिओमध्ये शॉर्टकटमध्ये बघणार आहोत. तर बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला सांगू इच्छितो की कैरीमध्ये सर्वात महत्त्वाचे जे घटक असतात ते म्हणजे व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी या दोन्हीचा सोर्स ही कैरी आहे. त्यामुळे या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे आपल्या शरीराला होणारे जे आजार आहेत त्यांच्यापासून बचाव करण्यासाठी ही कैरी आपल्याला अत्यंत अत्यंत उपयोगी ठरत असते. तर ते कोणते कोणते आजार आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. कडक उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरामध्ये डिहायड्रेशन होते किंवा गरमीमुळे आपण मानसिक शांतता आपली भंग पावते. अशा वेळेस जर का कैरीचं पन्ह किंवा ज्यूस जर आपण घेतलं तर मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारची शांतता या कैरीच्या सेवनाने आपल्याला मिळते. सोबतच उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशनचा त्रास होणे किंवा ऊन लागणे, उन्हाळी लागणे, लघवी व्यवस्थित न येणे अशा अनेक प्रकारच्या समस्या ज्या लोकांना असतात त्यांनी जर का कैरीचा जर योग्य प्रकारे उपयोग जर केला तर या समस्येपासून त्यांना मुक्तता लाभू शकते. सोबतच कैरी हा व्हिटॅमिन सी चा सर्वात चांगला सोर्स असल्यामुळे व्हिटॅमिन सी च्या कमतरतेमुळे आपल्याला सौंदर्याच्या म्हणजे त्वचेच्या ज्या समस्या येतात, त्वचा काळवंडणे उन्हाळ्यामध्ये किंवा त्वचेच्या अन्य अन्य समस्या, त्यापासून आपली सुटका होते. त्वचा ही तजेलेदार आणि तेजस्वी दिसते. बऱ्याचशा लोकांचे शरीरातील काही महत्त्वाचे घटक कमी झाल्यामुळे केस गळणे, केसामध्ये कोंडा येणे, केस निस्तेज दिसणे अशा बऱ्याचशा प्रकारच्या सौंदर्याच्या समस्या असतात. त्यापासून सुद्धा सुटका होण्यासाठी व्हिटॅमिन सी आपल्याला अत्यंत उपयोगी असते, ते या कैरीमध्ये असते. त्यामुळे आपले केसांची गळती थांबून केसांची वाढ होण्यास कैरीमुळे मदत होते. व्हिटॅमिन ए चा सुद्धा चांगला सोर्स ही कच्चा आंबा आहे. त्यामुळे ज्या लोकांना डोळ्यांचा रातांधळेपणा किंवा डोळ्यांचे आजार उद्भवत आहेत व्हिटॅमिन ए च्या कमतरतेमुळे, त्या सुद्धा आजारावरती कैरीच्या सेवनाने आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होतो. त्वचा, केस आणि डोळ्यासोबतच हृदयाचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी सुद्धा कैरीचा अत्यंत उपयोग होतो, कारण की कैरीमध्ये महत्त्वाचा एक पोटॅशियम नावाचा सुद्धा घटक असतो. त्यामुळे आपलं रक्त हे पातळ राहणं, बीपी हा नॉर्मल राहतो, त्यामुळे हृदयाचे आरोग्य या कैरीमुळे अत्यंत चांगले राहते. यामध्ये असणारे जे मल्टीव्हिटॅमिन्स आणि मिनरल्स आणि काही ज्युसेस आहेत त्याच्यामुळे आपली जी इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकारक क्षमता ही अत्यंत चांगली होते आणि पचनासाठी आवश्यक असलेले घटक हे कैरीतून आपल्या शरीरामध्ये जातात. त्यामुळे जर आपला कब्ज म्हणजेच मलावरोधाची समस्या असेल, व्यवस्थित पोट साफ होत नसेल किंवा पोटाच्या कोणत्याही प्रकारच्या उष्णतेच्या समस्या असतील तर त्यापासून सुटका मिळवण्यासाठी कैरीचं आपण नियमित उन्हाळ्यामध्ये सेवन केलं पाहिजे. ज्या लोकांना वजन कमी करायचं आहे तशा लोकांना जास्त कॅलरीचा आहार घेतलेला जमत नाही, म्हणून अशा लोकांना वारंवार जर भूक लागत असेल अशा लोकांनी जर का कैरीचा कोणत्याही प्रकारचा ज्यूस रस जर घेतला तर त्यामध्ये जास्त प्रमाणात फायबर असल्यामुळे लवकर आपलं पोट भरल्यासारखं वाटते आणि त्यांना लवकर भूक लागत नाही आणि अशामुळे त्यांचं वजन सुद्धा नियंत्रणात राहते आणि फायबरमुळे पोट सुद्धा आपलं व्यवस्थित साफ होते. अशा प्रकारे कैरीचे अनेक फायदे आहेत. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जर आपल्याला कैरी जर भेटत जर असेल तर योग्य प्रमाणामध्ये आपण कैरीचं अवश्य सेवन केलं पाहिजे. कैरीला अनेक प्रकारे लोक खातात, जसं की कैरीचं पन्ह, कैरीचं ज्यूस, चटणी किंवा आपल्या भागामध्ये आपापल्या पद्धतीने सुगृहिणी अत्यंत योग्य प्रकारच्या रेसिपीज बनवतात. त्याचा आपण आपल्या आहारामध्ये नियमित जर समावेश जर ठेवला तर कैरीचे आपल्याला अनेक फायद्यांचा लाभ होऊ शकतो. तुर्तास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.